2025 रोजी टाकळी काजी या ठिकाणी रायबा हॉटेलवर एक अपघात झाला. पिकअपनं एका मोपेड गाडीवरच्या दोन मुलांना उडवलं होतं आणि त्या दोन मुलांना उडवल्यामुळं त्यातील मोपेड गाडी चालवणारा आदेश घोरपडे नावाचा मुलगा त्या ऍक्सिडेंटमध्ये मयत झाला होता. तो मयत झाल्यानंतर त्याच्यातला जो पाठीमागे बसलेला होता मोहित निमसे नावाचा मुलगा, त्याचा डावा पाय तो मोडला आणि तोही दवाखान्यामध्ये ऍडमिट होता. आदेश मयत झाल्यानंतर गुन्हाही दाखल झाला अपघाताचा आणि आम्ही सगळ्यांनी बघितलं का अपघाताचा गुन्हा दाखल आहे आणि समोरासमोर धडक झालेली आहे आणि तो खरोखरच अपघातही दिसत होता. परंतु आम्हाला त्याच्यामध्ये काहीतरी चाहूल लागली का याच्यामध्ये आणखी काहीतरी वेगळा कट आहे. मग त्या ठिकाणी आम्ही जेव्हा तपास फिरवला, माननीय पोलीस अधीक्षक श्री गार्गे सर, अपर पोलीस अधीक्षक श्री खैरे सर आणि आमचे SDPO Shri Bharti sir यांच्या मार्गदर्शनाखाली तपासाचे चक्र फिरवले, काय आहे नेमकं हे बघावं. सरांनाही सांगितलं आणि माहिती घेतली. मग आम्ही त्या ठिकाणी जरा जेव्हा चौकशी केली तेव्हा 2 दिवसाच्या चौकशी अंती आम्हाला असं कळलं का आदेश नावाच्या मुलाचं एका मुलीसोबत प्रेम होतं आणि तिचं लग्न जमलं होतं दादेगावमध्ये, साखरपुडाही झाला होता आणि तिचं लग्न होणार होतं, परंतु ती अल्पवयीन होती, तिचं वय 17 वर्षेच होतं. त्याच्यामुळं हा तिथं त्या मुलाच्या घरी सांगायला गेला होता का तुम्ही त्या मुलीसोबत लग्न करू नका, तिचं वय कमी आहे. जात असताना हे 6 जण गेले होते, त्यातले 4 जण त्या गाववाल्याने तुम्ही आम्हाला इथे येऊन कोण सांगणारे वगैरे. त्याच्यात तिचा एक आजोबाही होता त्या मुलीचा, नाना म्हणायचा सख्खा आजोबा. तर ह्या 4 जणांना त्या दादेगावमध्ये त्या बोलचाल करत असताना त्या घरामध्ये धरून ठेवलं आणि हे जे आदेश आणि निमसे हे बाहेर उभे होते यांना सांगितलं का इथे मॅटर वाढतंय, आता तुम्ही या ठिकाणाहून निघून जा. मग त्यावेळेस ते आदेश आणि ते त्या मोपेड गाडीवरती निघून दुसऱ्या रस्त्यानं फास्ट इकडं नगरकडे येत होते. नगरकडे येत असताना समोरून एक पिकअप आली आणि ह्या दोघांना उडवलं. परंतु जेव्हा आम्ही त्याचा सखोल तपास केला तेव्हाच कळलं का ती जी गाडी होती, जी समोर येणारी पिकअप, ही त्या लग्न जमणाऱ्या मुलाच्या चुलत भावाची होती. लग्न जमलेला जो नावाचा मुलगा आहे विश्वजित, तर त्या विश्वजितनं सगळ्यांना सांगितलं. त्याच्यामध्ये आणखी एक निष्पन्न झाला का जो नाशिकला त्र्यंबकेश्वरला होता त्यानं त्या ठिकाणावरून ह्या सगळ्यांना फोन केले आणि यांना धरा कोणत्याही परिस्थितीमध्ये आणि संपवून टाका, हे आपल्या गावात येऊन आपल्याला शिकवताय, असं त्यांचा राग होता आणि त्या रागामधून ही घटना घडलेली आहे.
त्या लोकांनी जसं जसं इकडं समोर काजी टाकळीकडे यायला लागले तर समोरून एक गाडी बोलवली आणि त्या गाडीला टक्कर मारायला लावली. त्याच्यामध्ये त्या मुलाचा मृत्यू झालेला आहे. जेव्हा तपास केला आणि तपासामध्ये कळलं का ह्या सगळ्यांनी असा कट रचून आदेश घोरपडे नावाच्या मुलाला या ठिकाणी ॲक्सिडेंट करून जीवे ठार मारलेला आहे. क्रिमिनल कॉन्फरन्सी आणि मर्डर हे गुन्हे त्याच्यामध्ये आता आम्ही कलम वाढ करून आरोपी 2 यातले अटक केलेले आहेत. उर्वरित आरोपींना अटक करत आहोत. या ठिकाणी तपास चालू आहे.